चिरमुऱ्याचा भडंग आपण चटपटीत करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: कढीपत्ता, चवीनुसार मीठ घेणार, मोहरी, मिरची, चिरलेली लसूण, शेंगदाणे भाजून घेतलेत, कारण प्रत्येक पदार्थ तळलेला खाऊ नये म्हणून आपण हा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खायचा सोडा आहे, जिरे आणि हळद. आणि ते पातेल्यात मी तेल टाकलेलं आहे. आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं. अजून आपलं तेल कडलेलं नाही. मिरची टाकली. मिरच्या भाजलेली आहे. आवडीनुसार जिरे टाका, तुम्हाला किती पाहिजे ते. लसूण टाकत आहे. लसूण आपण हा चिरलेला आहे, त्याच्यामुळे हा चांगला भाजून द्यायचा. असा तांबूस लसूण भाजल्यानंतर मग शेंगदाणे टाकायचे. त्याला काय ब्राऊन कलर म्हणायचा. शेंगदाण्याच्या डाळीना हा कलर आला का आपण कढीपत्ता टाकायचा. असा कलर आला पाहिजे. आता आपण कढीपत्ता टाकतो.
त्यानंतर हळद आपल्या आवडीनुसार टाका. मीठ ही चवीनुसार टाका. सर्व फोडणीचे पदार्थ टाकून झाले का चिरमुरं टाकायची शेवटी.